माझा पुढचा विषय आहे आत्मचिंतन. आत्मचिंतन म्हणजे कसं, आपल्याला समोर जे जे काही दिसतंय ती व्यक्ती असो किंवा वस्तू असो, लक्षात घ्या, सौंदर्य प्रदर्शन, जाहिरात, अतिशयोक्ती, विडंबन, हे जे सगळं जे स्वरूप दिसतंय ना, नटणे, थटणे, सजणे, म्हणजे हे दुसऱ्याला मोहित करणे, देखाव दाखवणे, काहीतरी सौंदर्य प्रसाधने करणे, तर यावर तुम्ही मोहित होऊ नका, आकर्षक होऊ नका अशा वस्तूंवर किंवा अशा व्यक्तींवर. कारण यापासून तुम्हाला जे भेटणार आहे ते फक्त बाह्य स्वरूप पाहायला भेटणार आहे, फक्त बाह्य स्वरूप. अंतरंग वेगळं असतं, अंतःकरण तुम्हाला दिसणार नाही, अंतरंग दिसणार नाही. याच्यासाठी आत्मतत्वाची गरज आहे. अंतरंग शोधताना आत्मज्ञानाची गरज आहे. म्हणून सनी आपण काय करायचं, आत्मपरीक्षण करायचं. त्या आत्मपरीक्षणालाच काय म्हणतात, आत्मचिंतन म्हणतात. काय म्हणतात? आत्मचिंतन म्हणतात. Sabscraib करा हां.